हॅलो फ्रेंड, मी आहे हेमलता. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी खूप सुंदर असे हे कॉर्सेट घेऊन आलेले आहे. छान अशी कॉलर आहे आणि याला बटन सुद्धा दिलेले आहे आणि याचे मटेरियल आहे ते खूप सॉफ्ट आहे. असे कॉर्सेट तुम्ही उन्हाळ्यामध्ये घालू शकता. उन्हाळ्यामध्ये आपण रेग्युलर असे गाऊन घालतो, तर आपला उन्हाळा एकदम सुंदर स्टायलिश लुकमध्ये, स्टायलिश लुक अशा रीतीने जाण्यासाठी नक्की आपण असे कॉर्सेट घेऊ शकतो आणि खूपच आपला उन्हाळा हा एकदम थंड थंड आणि एकदम कूल असं जाणार आहे. खूप सुंदर असे कॉर्सेट आहे आणि यांची प्राइस पण खूप छान आहे, जास्त कॉस्टली सुद्धा नाही. उन्हाळ्यामध्ये जर आपण कॉर्सेट घेतले तर आपला लुक हा स्टायलिश वाटणार आहे, आपण सुंदरही दिसणार आहे. आणि हे कॉर्सेट उन्हाळ्यासाठी स्पेशल आहेत, कारण की कपडे खूप कूल आहे आणि थंडगार आहे आणि यांची जी प्रिंट आहे ती पण खूप छान आहे. कसेही धुवा वापरा, यांचा कलर जात नाही, कारण की मी एक वापरून माझा धुवून चुन झाला आहे, एकदम सुंदर असा निघाला आहे, म्हणून मी त्यातलेच दुसरे प्रकार आणलेले आहेत आणि ते घातला आहे. नक्की खूपच सुंदर असा हा कॉर्सेट आहे. या कॉर्सेटमध्ये बघा अशा स्लीव्स पण येतात. तुम्हाला स्लीव्स लावायचे असतील तर नक्की तुम्ही लावू शकतात. अशा दोन स्लीव्स आलेल्या आहेत. हे कॉलर आहे आणि छान असे यामध्ये फ्लावर आहेत आणि या कॉर्सेटला असे बटन सुद्धा दिलेले आहेत. एकदम सुंदर असा हा कॉर्सेट आहे आणि कलरही खूप छान आहे. यामध्ये खाली कट दिलेला आहे, प्लाझो आहे, इथं असं इलास्टिक दिलेलं आहे, एकदम कम्फर्टेबल घातल्यावर वाटतं. आणि ही जी पॅन्ट आहे ती प्लाझो पॅन्ट आहे. अशा प्रकारचा हा प्लाझो आहे, जास्त मोठाही नाही, जास्त लहानही नाही. खूप सुंदर अशी ही प्लाझो पॅन्ट आहे बघा आणि मटेरियल पण खूप सुंदर आहे, सॉफ्ट आहे आणि थंडगार आहे. नक्की उन्हाळ्यामध्ये तुम्ही असे कॉर्सेट घेऊन यूज करू शकतात. घरी तेच ते गाऊन घालून कंटाळा आला असेल तर नक्की तुम्ही असे कॉर्सेट घेऊ शकता. आणि नक्की तुम्हाला जर उन्हाळ्यामध्ये काही वेगळं वापरायचं असेल तर नक्की तुम्ही असे स्टायलिश कॉर्सेट वापरू शकतात. जर कॉर्सेट घरी वापरायचे असेल तर तुम्ही तेही वापरू शकतात, ऑफिसमध्ये वापरू शकतात, कॉलेजमध्ये जाताना वापरू शकतात. खूप सुंदर असे कॉर्सेट्स आहेत आणि घरामध्ये गाऊन ऐवजी काही वेगळं वापरायचं असेल तर तुम्हाला नक्की हा सुंदरसा ऑप्शन आहे कॉर्सेटचा. खूपच सुंदर असे हे कॉर्सेट आहे, नक्की तुम्ही वापरा. थोडे तब्येतीने पण जास्त असाल तर हे नक्की छान दिसतात आणि जो तुमचा लुक आहे तो एकदम सुंदर येतो. तर नक्की तुम्ही असे कॉर्सेट घ्या आणि यूज करा. उन्हाळ्यासाठी हे एकदम कम्फर्टेबल आणि लाईट वेट सॉफ्ट सॉफ्ट असे कॉर्सेट आहेत.